कोकणवासियांची लाडकी तसंच रेल्वेप्रेमी आणि नियमित प्रवाशांमध्ये खाद्यराणी अर्थात फूड क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुंबई मडगाव मांडवी एक्सप्रेसच्या सव्वीसव्या वर्षपूर्तीचा सोहळा मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून रेल्वेप्रेमींनी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. तत्कालीन रेल्वे मंत्री नितीश कुमार यांनी रेल्वे अर्थसंकल्पात सांगितल्यानुसार एक जुलै एकोणीसशे नव्याण्णव पासून मुंबई आणि मडगाव दरम्यान इंटरसिटी एक्सप्रेस सुरू झाली. मुंबई गोवा मार्गावर दिवसाची सेवा देणारी ही पहिलीच एक्सप्रेस होती. तत्पूर्वी सुरू असणारी कोकण कन्या एक्सप्रेस रात्रीची सेवा देत होती, तर दिवा सावंतवाडी पॅसेंजर संथ गतीनं जात असल्यामुळे लांबच्या प्रवाशांना अडचणी येत होत्या. कोकणवासियांना दिवसाच्या जलद प्रवासाची सवय याच इंटरसिटी एक्सप्रेसने लावली. गेज बदलण्यापूर्वी मिरज वास्को दरम्यान मांडवी एक्सप्रेस धावत असे, परंतु ब्रॉडगेज मार्ग झाल्यावर ती बंद करण्यात आली आणि मुंबई मडगाव दरम्यान इंटरसिटी एक्सप्रेसचे नामकरण मांडवी एक्सप्रेस म्हणून करण्यात आलं. तसंच पूर्वी केवळ आसनी डबे असणाऱ्या गाडीचे रेक नंतर कोकण कन्या एक्सप्रेस सोबत एकत्रित करण्यात आल्यामुळे मांडवी एक्सप्रेसला स्लीपर डबे मिळाले. पुढे दहा जून दोन हजार एकोणीस पासून या दोन्ही गाड्यांना आधुनिक एल एच बी डबे देण्यात आले. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मांडवी एक्सप्रेसला दोन अद्ययावत A C three tier economy डबे जोडण्यात आले. अशा प्रकारे वेगवेगळी स्थित्यंतर पाहत मांडवी एक्सप्रेस गेली सव्वीस वर्ष कोकणवासियांची अविरत सेवा करत आहे. रेल्वेप्रेमी आणि नियमित प्रवाशांमध्ये खाद्यराणी अर्थात फूड क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुंबई मडगाव मांडवी एक्सप्रेसच्या सव्वीसव्या वर्षपूर्तीचा सोहळा मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस पासून सकाळी सहा वाजल्यापासून रेल्वेप्रेमींनी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. सर्वप्रथम रेल्वेप्रेमींनी रात्रभर जागून गाडीचं इंजिन सजवलं. त्यानंतर पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मडगावहून कोकण कन्या एक्सप्रेस मुंबईत दाखल झाल्यानंतर गाडीचे काही डबेही सजवण्यात आले. चिन्मय कोले यांनी नारळ वाढवून पुढील कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीनं ढोल ताशा आणि तुतारीच्या गजरात गाडीचं इंजिन जोडण्यात आलं. गाडीचे चालक, लोको पायलट आणि सहाय्यक लोको पायलट, तिकीट तपासनीस, पॅन्ट्री कार कर्मचारी यांचा सत्कार करून त्यांच्याच हस्ते केक कापून हा कार्यक्रम साजरा झाला. यासाठी चिन्मय कोले, साहिल कोसीरेड्डी, अमित फाटक, राहुल नायर, जिनेश सावंत, शुभम नागपुरे, अभय आभाळे, अनुष जाधव, यश राणे, ओमकार फाटक, आदित्य कांबळी आणि अक्षय महापदी यांनी विशेष मेहनत घेतली. येथील काही रेल्वेप्रेमी केवळ या कामासाठी रात्री पुण्याहून मुंबईला येऊन सकाळी पुन्हा पुण्याला गेले. याचसोबत श्रेयस हुले, मंदार सहस्त्रबुद्धे, पौरव शहा, दीपक नागमोती, सुमन घोष, जोशुआ मेंडोसा, प्रथमेश प्रभू, सुनीत चव्हाण, निलेश परुळेकर, परम इंद्रजित रावराणे, रोहित नायर, अभिषेक असोलकर, तमिळ सेल्वन, पवन, प्रणित शिवलकर, निलय काटदरे, जयशंकर, कमल, जेसन कोएल्लो, मिहीर मटकर, सौरभ सावंत, धनुष चंदन, कुणाल जाधव, तेजस भिवंडे, हिमांशू शर्मा, टायरोन डिसोजा, चिंतन नाईक यांनीही सहकार्य केलं.
प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.